नमस्कार, Mohak रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. तसेच अजूनही आपण आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ढोकळा बऱ्याच प्रकारे करतात. आज आपण हरभऱ्याच्या डाळीपासून वाटीव डाळीचा ढोकळा बनवणार आहोत. विशेष म्हणजे हा ढोकळा खायला तर चविष्ट लागतोच, नुसत्या बेसनपिठाच्या ढोकळ्यासारखा तो खाताना घशामध्ये रुतत नाही, तसेच तो एकदम सॉफ्ट होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे एक वाटी हरभरा डाळ म्हणजे जवळपास दीडशे ग्रॅम हरभऱ्याची डाळ एका पाण्याने स्वच्छ धुवून पाच ते सहा तासांसाठी गरजेपुरतं पाणी ठेवून भिजत ठेवून दिली होती. सहा तासानंतर डाळ वाटायला घेऊयात. इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये यातील निम्मी डाळ काढून घेऊया. यामध्ये एका दुसरा चमचा पाणी घालून घेऊया. ही डाळ आपल्याला खूप जास्त बारीकही करायची नाही व जास्त जाडही ठेवायची नाही. तर इथे आपली पहिल्या बॅचची डाळ वाटून झालेली आहे. आता राहिलेली दुसरी डाळही वाटून घेऊया. सर्व डाळ वाटून झाल्यानंतर यावरती अर्धा चमचा लिंबाचा रस घालून घेऊया. लिंबाचा रस घातल्यानंतर तीन ते चार मिनिटांसाठी हे मिश्रण असंच एकाच डिरेक्शनने चांगलं फेटून घेऊया. अशा प्रकारे हे मिश्रण फेटल्यामुळे ढोकळा जाळीदार तयार होतो, तसाच तो हलकाही होतो. या ढोकळ्यामध्ये तुम्ही लिंबाऐवजी एक चमचा सायट्रिक ॲसिडही वापरू शकता. तीन ते चार मिनिटांसाठी हे मिश्रण चांगलं फेटल्यानंतर या भांड्यावरती झाकण ठेवून आठ ते दहा तासांसाठी एखाद्या उबदार ठिकाणी फर्मेंटेशनसाठी ठेवून देऊयात. एका रात्रीनंतर म्हणजे जवळपास आठ ते दहा तासांनंतर या मिश्रणाला छान अशी जाळी सुटलेली आहे. यामध्ये तीन चमचे बेसन पीठ घालून घेऊया. बेसन पिठामुळे या मिश्रणाला बाइंडिंगसाठी मदत होते व बेसन पीठ चांगलं मिक्स करून घेऊया. बेसन पीठ चांगलं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये दोन चमचे साखर वाटून घेतली होती ती घालून घेऊया. तसेच दोन चमचे तेलही घालूया. चवीपुरतं मीठ, एक चमचा मिरचीची पेस्ट, अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग. हे सर्व पदार्थ पिठामध्ये चांगले मिक्स करून घेऊया. सर्व पदार्थ चांगले मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये इनो फ्रूट सॉल्टचं अर्ध पॅकेट घालून घेऊया. तुम्ही जर ढोकळा यापेक्षा जास्त प्रमाणामध्ये करणार असाल तर यामध्ये एक पॅकेट घाला. इनो ॲक्टिवेट करण्यासाठी यावरती एक चमचा पाणी घालून विकच्या साहाय्याने हे मिश्रण चांगलं हलवून घेऊया. यामध्ये इनो घालायच्या आधीच गॅसवरती एका पातेल्यामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे. तसेच ज्या टीनमध्ये आपण ढोकळा करणार आहोत त्या टीनलाही ते तेल लावून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर अशा प्रकारचा टीन नसेल तर साधा कुकरचा डबा घेतला तरीही चालू शकेल. तसेच एखाद्या खोलगट ताटामध्येही हा ढोकळा होऊ शकतो. हे बॅटर ह्या टीनमध्ये काढून घेऊ. दोन ते तीन वेळा हा टीन टॅप करूया.
इथे आपण हा टीन या पातेल्यामध्ये एक तांब्या पाणी घालून घेतलेला आहे. तसेच त्यावरती एक जाळी ठेवलेली आहे. त्या जाळीवरती हा डबा ठेवून दिलेला आहे. पातेल्यावरती झाकण ठेवून तीस मिनिटांसाठी हा ढोकळा शिजू देऊयात. हा ढोकळा आपल्याला हाय फ्लेमवरती शिजवून घ्यायचा आहे. तीस मिनिटांनंतर ढोकळा शिजला आहे की नाही ते चेक करूया. बेसन पिठाच्या ढोकळ्यापेक्षा या वाटीव डाळीच्या ढोकळ्याला जरा जास्त वेळ लागतो. यामध्ये सुरी घातल्यानंतर सुरी आपली इथे क्लीन आलेली आहे, म्हणजे ढोकळा चांगला शिजलेला आहे. ढोकळा पूर्णपणे थंड झाल्यानंतर ढोकळ्याच्या कडा सोडवून ढोकळा डब्यामधून एका ताटामध्ये काढून घेऊया व चौकोनी आकारामध्ये कट करून घेऊया. तुम्हाला इथे ढोकळा कट करत असतानाच अंदाज आलेला असेल की ढोकळा किती सॉफ्ट व जाळीदार झालेला आहे ते. यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया. ढोकळ्याला तडका देण्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल गरम करत ठेवलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा पांढरे तीळ व सात ते आठ कढीपत्त्याची पाने घालून घेऊया. कढीपत्ता छान असा कुरकुरीत होईपर्यंत तळल्यानंतर हा तडका ढोकळ्यावरती ओतून घेऊया. हा ढोकळा अजिबातही कोरडा झालेला नाही, त्यामुळे इथे आपण या ढोकळ्यावरती साखरेचं पाणी अजिबातही वापरलेलं नाही. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही इथे थोड्याशा साखरेचा पाण्याचा वापर करू शकता. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारचा वाटीव डाळीचा ढोकळा नक्की करून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा.